जय शिवराय सर्वांना. तर कसे आहात आपण सर्व? आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांना आपल्या माणूस असण्याची, आपल्या व्यक्तिमत्वाची एक गहन, गूढ आणि वैशिष्ट्यपूर्ण बाब माहिती आहे का? ती वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी की आपलं मन हे समुद्रासारखं आहे. समुद्रासारखं लांबीने, उंचीने, रुंदीने, कितीतरी पटीने अथांग मोठं असलेलं मन आहे. कारण आपल्या मनाचा, विचारांचा, आपलं सुप्त मन, आपलं जागरूक मन, आपल्या विचारांचा थारा घेणं हे एवढी सहज बाब नाही आहे. त्याचप्रमाणे समुद्र आपल्या आपल्या आतमध्ये कितीतरी सजीवसृष्टी घेऊन वावरतो, कितीतरी संवेदनशीलतेने सगळ्या गोष्टी आपल्या आत सामावून ठेवतो. तसंच आपलं मन आहे. कितीतरी विचार, कितीतरी बाबी, कितीतरी गोष्टी मनात दडून असतात, ज्यांचा थारा लागणं एवढी साधी गोष्ट नाही आहे. म्हणून मनस्वी लोक, ज्यांचं मन खूप तेजस्वी आहे, ज्यांच्या मनात करुणा, समता अशा मूल्याधिष्ठित नैतिकता वावरते, ते लोक समुद्रासारखे आहेत. कारण त्यांच्यात अथांग करुणा आणि संवेदनशीलता आहे. म्हणूनच म्हणतात की संवेदनशीलता, सहनशीलता हे समुद्राकडून शिकली पाहिजे. त्यांच्याकडून आपण पेशन्स घेतलं पाहिजे. कारण समुद्र प्रतीक आहे आपल्या मनाचं. कारण बऱ्याचदा काय होतं, आपले विचार ना भरती अहोटीसारखे थैमान घालतात. आपले विचार भरती येते तशी अहोटी असे गोंगावत राहतात, आपल्याला वाट मिळत नाही. परंतु काय होतं, जेव्हा विचार आपण डोक्यात घेतो, त्यावर खूप विचार करतो, आपण एखादी गोष्ट मनाला लावून घेतो, ती मनाला कळ लागली, जीवाला घोर लागला की आपल्यात मग सल बसत नाही, आपल्यात ती संवेदनशीलता नाहीशी होते, मग आपलं मन चित्त थाऱ्यावर राहत नाही. म्हणून आपण ना समुद्रासारखं असलं पाहिजे. कारण समुद्राला कधीच भरतीची माज नसते, समुद्राला कधीच भरतीची माज नसते आणि अहोटीची लाज नसते. समुद्र हा भरती अहोटीचे स्वीकारून स्थिर आणि अथांग असतो. तसंच आपलं मानवी जगणं असलं पाहिजे. आपण दैनंदिन जीवनात समुद्रासारखं संवेदनशीलतेने, करुणेने जगलो पाहिजे. कारण लांबी, रुंदी, खोली ही फक्त क्षेत्रफळापुरती किंवा समुद्रापुरती मर्यादित नाही आहे.
कारण वास्तवात बघितलं तर आपण लांबी बघितलं तर लांबी काय असते? आपलं जीवन, आपलं आयुष्य किती वर्ष असणार आहे, आपण किती काळ जगणार आहोत, ही झाली आपल्या जगण्याची लांबी. रुंदी म्हणजे आपलं जगणं. आणि खोली काय? तर यावर डॉक्टर किरण बेदींचा एक विचार आहे की मी उडी घेताना कधी रुंदी किंवा लांबी मोजली नाही. मी माझं ध्येय शोधायला उडी घेतली, खोलीत उडी घेतली, कारण ती माझ्या सदसद विवेकबुद्धीची गरज होती. कारण खोली म्हणजे आपल्याला सापडलेला जीवनाचा खरा अर्थ असतो. म्हणून ध्येय गाठण्यासाठी नेहमी आपली खोली शोधताना, जीवनाचा अर्थ गाठताना आपण समुद्राची संवेदनशीलता शिकलो पाहिजेत. यावर मी माझ्या काही कवितेच्या ओळीत काही शब्द मांडले आहे, ते असे की धरेल धरेल एकतर ध्येयाचीच वाट, धरेल एकतर ध्येयाचीच वाट, नाही तर निर्माण करेल महामार्गाची लाट, नाही तर निर्माण करेल महामार्गाची लाट. बांधुनी जीवनात सत्याची खुणगाठ, बांधुनी जीवनात सत्याची खुणगाठ, न थांबणार आता ही वळणवाट, न थांबणार आता ही वळणवाट. जशा समुद्राच्या लाटा नेहमी समोर येतात, माघारी जातात, परंतु त्या वाटा थांबत नाही. नव्या मार्गाने, महामार्गाने नेहमी ध्येयाचा शोध घेत असतात. तेच आपल्या विचारांनी, आपल्या कल्पनाशक्तींनी समुद्रांच्या लाटाप्रमाणे मागे गेलो, पुढे गेलो काय, परंतु नेहमी मागे गेल्यावर लाट पुढे येऊन जशी आपलं ध्येय नवीन शोधते, तसं आपण दोन पावले पुढे येऊन नवीन विचारांना जन्म दिला पाहिजे, नवीन गोष्टी शिकलो पाहिजेत, नेहमी शिकत राहिलो पाहिजे आणि आपल्या वाटा शोधल्या पाहिजे. समुद्रासारखं मन असणं, समुद्रासारखं अथांग असणं, मोठ्या मनाचं असणं, ही झाली पहिली बाजू. परंतु बऱ्याचदा काय होतं, ज्याप्रमाणे समुद्रात कचरा, प्रदूषण, नाल्यांचा दुर्गंधी प्रवाह, कारखान्यातील विषारी वायू या सर्वांमुळे समुद्र दूषित होतो आणि त्यामुळे समुद्रातील जीवजंतूंना, प्राण्यांना खूप हानी पोचते. तसंच काहीसं आपल्यासोबत होते. जेव्हा आपल्या मनात दूषित विचार, दूषित विचार ठेवणारे लोक, मग भावना, काम, क्रोध, लोभ अशा वाईट गोष्टी असतात, तेव्हा आपणही ग्रासतो आणि आपलं मन दूषित होतं. आपण आपली स्वतंत्र ओळख, आपलं अस्तित्व विसरून बसतो, कारण तेव्हा आपल्या विचारांवर इतरांचा परिणाम असतो. त्यावेळेस आपलं मन म्हणा किंवा समुद्र म्हणा, हे प्रलय करतं. अशा प्रलयाच्या वेळी आपण सावध होणे, आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवणं, चांगल्या लोकांची सांगड घालणं, चांगले पुस्तकं वाचणं, चांगले लोक आपल्या आजूबाजूस ठेवणं, चांगल्या विचारांनी जगणं आणि आपलं मन शुद्ध करणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. म्हणून आपण आपल्या मनस्वी समुद्रात, आपल्या समुद्रासारख्या मनात एक अग्नी, एक तेज जपून ठेवलं पाहिजे. ज्याप्रमाणे समुद्रात बाडव असतो, बाडव म्हणजे समुद्रात लागणारी अग्नी, आग, ज्वालामुखी, तशी आपल्यातही एक तेजाची ऊब, सूर्याचं तेज आणि प्रखरता जिवंत ठेवली पाहिजे. आणि समुद्रासारख्या संवेदनशीलतेने, त्याचबरोबर समुद्रांच्या लाटाप्रमाणे वाट शोधत आपण नेहमी पुढारी गेलो पाहिजे. तेव्हाच आपली मानवी जीवन आणि मानवी वाट सुखर आणि समृद्ध आणि विकासाची असेल. आपला जो या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद चालला आहे त्यात मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आपण सर्व खरंच समुद्रासारखी मने आहात, संवेदनशील आहात. आपण सर्वांनी मला संयमाने ऐकून घेतलं त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.